NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. वाल्हेरी-तळोदा बस अपघातात 30 विद्यार्थी जखमी, आमदार राजेश पाडवींची भेट. shahada शहरात दुसऱ्या टप्प्यातील गणेश विसर्जन मिरवणूक उत्साहात पार, खासदार गोवाल पाडवी उपस्थित. बिलाडी ग्रामपंचायतीत टक्कर बाप्पा योजनेत निधी दुरुपयोगाचा आरोप, चौकशीची मागणी. चाळीसगाव रोड पोलिसांची धडक कारवाई, नागपूरच्या लग्नगंडा टोळीचा पर्दाफाश. आता सविस्तर बातम्या. तळोदा तालुक्यात भीषण अपघाताची घटना घडली. वाल्हेरीहून तळोद्याकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी भरलेल्या बसला भवर फाटेजवळ अपघात झाला. या घटनेत सुमारे 25 ते 30 विद्यार्थी जखमी झाले असून त्यापैकी 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक प्रशासन व पोलिसांनी धाव घेतली. सर्व विद्यार्थ्यांना उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. दरम्यान आमदार राजेश पाडवी यांनी तातडीने रुग्णालयात भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. तसेच आवश्यक ती वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना त्यांनी रुग्णालय प्रशासनाला दिल्या. या अपघातामुळे पालक व नागरिकांमध्ये मोठी चिंता पसरली आहे.
आज रोजी वाल्हेरीहून तळोद्याला सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन जाणारी बस सकाळी 6 वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसवून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा येथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, एक ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे. जवळपास 70 एक मुली त्या ठिकाणी होत्या. आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. 2 मुली जास्त दुखापत होती म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे.
सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील, त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर त्याची चौकशी मी महामंडळाचे, ST महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजर यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे.
Bureau report, NDT news. Shahada शहरात गणेशोत्सव विसर्जनाचा दुसरा टप्पा ढोल ताशांच्या गजरात, गुलाल उधळत आणि भक्तिभावाच्या वातावरणात उत्साहात पार पडला. सातव्या दिवशी झालेल्या या विसर्जनात तब्बल 11 सार्वजनिक गणेश मंडळांनी गणरायाला जल्लोषात निरोप दिला. विसर्जन मिरवणुकीदरम्यान शहरात भक्तिभाव, उत्साह आणि बंधुभावाचे अप्रतिम दर्शन घडले. मिरवणूक मार्गावर पोलीस प्रशासनाकडून काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याप्रसंगी खासदार गोवाल पाडवी यांनी उपस्थित राहून गणेश भक्तांचे मनोबल वाढवले. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, राजन मोरे, उपनिरीक्षक प्रवीण सोनवणे, भुवनेश मराठे, संदीप वाघ, प्रदीप राजपूत यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी व कर्मचारी विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर तैनात होते. Bureau report, NDT news. Shahada तालुक्यातील बिलाडी गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवकांविरोधात तक्रार दाखल केली आहे. टक्कर बाप्पा योजनेअंतर्गत आलेला निधी आदिवासी वस्तीत खर्च न करता इतरत्र वळवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच ग्रामसेवक गावात नियमितपणे उपस्थित राहत नसल्याची तक्रारही ग्रामस्थांनी केली आहे. यापूर्वी 7 जुलै व 30 जुलै रोजीही या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र कोणतीही कारवाई न झाल्याने ग्रामस्थांनी आता पुन्हा तक्रार केली असून 9 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर लक्षणीय उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
आज पत्रव्यवहार करून पण जर या स्थानिक डिपार्टमेंटनी कुठलीही चौकशी या बिलाडी दशा ग्रामपंचायतीवरती करत नाही, म्हणून आज आम्हाला मान्य मुख्य अधिकारी, कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देत आहे. ते निवेदन असं आहे, आमच्या बिलाडी तसा ग्रामपंचायत जर या 8 दिवसात नाही चौकशी होणार तर आम्ही समस्त गावकरी व आमच्या संघटनेच्या पदाधिकारी मिळून इथं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहे.
Bureau report, NDT news. लग्नाच्या नावाखाली लाखोंचा गंडा घालणाऱ्या नागपूरच्या टोळीचा चाळीसगाव रोड पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात एक पुरुष व 3 महिलांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
सविस्तर वृत्त असे की एका महिलानं आपल्या मुलासाठी स्थळ पाहणीसाठी एजंटशी संपर्क साधला होता. त्याने दोन महिलांसह घराजवळ येऊन 1.5 लाख रुपयांची मागणी केली. त्यापैकी 1 लाख रुपये देण्यात आले. लग्न पार पडले, परंतु नंतर मुलाला संशय आल्याने चौकशी केली असता फसवणुकीचा मोठा प्रकार उघडीस आला. या टोळीचा तपास पोलीस निरीक्षक सुरेश कुमार दुसर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केला. चौकशीत असे समोर आले की ही टोळी ज्या घरात मुली मिळणे कठीण आहे अशा कुटुंबांना लक्ष्य करून पैसे उकळत होती. काही वेळा विवाहित महिलांचे पुन्हा लग्न लावून देण्याचे प्रकारही त्यांनी केले होते. या प्रकरणी आणखी पीडित समोर येण्याची शक्यता असून पोलीस तपास सुरू ठेवत आहेत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Suresh Kumar Gusar, Chalisgaon road police station, Dhule. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी तुषार खैरनार या नावाच्या इसमाने त्याच्यासोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला 1,30,000 रुपयाला गंडवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती. त्यावरून आम्ही फिल्डिंग लावली होती. आमच्या पोलीस टीमने या फिल्डिंग लावून यातील नागपूरचे दोन एजंट आहेत, सचिन मरगटे, नेहा नावाची अशी दोन आहेत आणि यातली फिर्यादी याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि एक दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे. असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेलं आहे. याची थोडक्यात हकीकत अशी आहे की हे लोक ज्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रकमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढतात आणि ऑलरेडी या मुली लग्न झालेल्या असतात. यातील जी मुलगी आहे काजल नावाची, हिचंही ऑलरेडी राजस्थान येथे लग्न झालेलं आहे, तिला एक मुलगाही आहे आणि फक्त पैशासाठी या लोकांनी हे लग्न लावलेलं आहे. हे जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली. इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं, त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं, म्हणून त्याने ही तक्रार आमच्याकडे दिली होती. त्यात सापळा रचून त्या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि फिर्यादी सांगण्याबरोबरून BNS कलम 318(4), 319(2) याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये आणि या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला अशा प्रकारचं लग्नाचं आमिष दाखवून फसवलेलं आहे, त्याचा आम्ही तपास करीत आहोत.
Bureau report, NDT news.